नमस्कार, मी प्रतिभा चंद्रन आणि तुम्ही बघत आहात NavaRashtra. Waves 2025 हे जे संमेलन 4 दिवसाचं मुंबईमध्ये होतंय, त्यामध्ये अनेक स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. जी एक स्पर्धा होती ज्यामध्ये लाखो लोकांनी भाग घेतलेला होता, त्याचे जे दुसऱ्या क्रमांकाचे विजेते आहेत ते अनुतोष आणि त्याचा भाऊ नीरज, या दोघांशी आपण बोलणार आहोत. अनुतोषला marathi येतं. अनुतोषला खरं म्हणजे 9 भाषा येतात. एका मिनिटात भारताबद्दलची, भारतीय संस्कृती, कलेबद्दलची कहाणी सांगायची होती, स्टोरी सांगायची होती आणि एक सुंदर क्रिएशन केलेलं आहे. आज पुरस्कार मिळालेला आहे. अनुतोष, खूप खूप अभिनंदन. काय तुमची स्टोरी होती 1 मिनिटाची, काय त्याच्यात युनिक होतं की तुम्हाला हे पुरस्कार मिळाला असं वाटतं?
Like we have shown different culture of India, ठीक आहे, आणि लाईक भारतला विभिन्न विभिन्न like cultures are there, languages is there, temples, मंदिर साठी like we made a video for 1 minute and we showed that like कैसे लाइक हम लोग very
कोई बात नहीं, आप अपने दिल से बोलिएगा, marathi भाषेत बोल, marathi भाषा जशी येते तशी बोला, भाषा चालेल.
चला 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 चला. So like we made the video on India's culture. और आमची किताब A Journey Through Indian Art and Culture खूप पॉप्युलर आहे UPSC और स्टेट PCS market में. So while writing this book, we thought how to make this book very interesting. So that's how we came up with the channel name called Culture Quantum. तिच्याबरोबर many like different videos we are making और
सगळ्या राज्यामध्ये फिरले का तुम्ही? ही फिल्म किती दिवसात बनवली?
हो, लाईक 30 राज्यामध्ये like we went, we exposed it and we shot over there. इसमें हमने तिरुपति बालाजी का भी दिखाया है एंड लाइक खूप खूप मोठा like the video that we have made ना and the second prize that we have got, like आम्ही खूप हॅपी.
आणि एवढं सगळं शूट केल्यानंतर ते 1 मिनिटात बसवायचं हे खरं चॅलेंज असेल, राईट?
हो, लाइक शुरू में तो I was very scared about it कि कैसे होगा, क्या होगा, बट जब करने लगा था तो चीज़ें बहुत अच्छी हुई थी and like by God's grace, like we got the award as well, so. <laughs>
अभिनंदन, खूप खूप अभिनंदन आणि तुमच्याकडून असंच चांगलं चांगलं कंटेंट क्रिएशन होत राहो. नीरज, तुम्ही सांगा की दोघांनी मिळून केलं, कोणी जास्त त्याच्यामध्ये हे केलं की एका मिनिटात करायचंय, कोणाचं जास्त, who was calling the shots?
He's taking the shots. He was taking the shots. Yeah. So it was difficult, but then it was his idea, and then we had a very good team जिन्होंने इसको possible बनाया. So that's how it happened, and then we thank to God that we got it, and it's all his blessings that we got the second prize.
तर waves असे कितीतरी उत्साही तरुण तुम्हाला दिसतील. या 4 दिवसाच्या संमेलनामध्ये इथे इतकी युवा एनर्जी आहे आणि ज्या प्रकारचा कंटेंट या इथे क्रिएट होतोय तो अमेझिंग आहे. खूप वेगळा असा अनुभव आहे. वेव्सच्या काही क्षणचित्र, काही स्टोरीज आम्ही तुम्हाला NavaRashtraच्या आमच्या चॅनलवर दाखवतोय, त्या अवश्य बघा आणि तुमच्या ज्या कमेंट्स असतील त्या कमेंट बॉक्समध्ये टाका. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.